हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न असतो की सर, मी गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करू का सिल्वरमध्ये करू का स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्टली स्टॉक बाय करू का म्युच्युअल फंडमध्ये एसआयपी लावू? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार, माझं नाव Pankaj Mule, मी एक NISM certified आहे आणि मागच्या 15 वर्ष झालं या इंडस्ट्रीमध्ये ऍक्टिव्हली काम करतोय. तर व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना नेमक्या चुका काय करताय. मागच्या 6 महिन्यापासून जर बघितलं आपण तर गोल्ड सिल्वरने आउट परफॉर्म केलेले, म्हणजे चांगले रिटर्न दिलेले आहेत. तर प्रत्येकाला काय वाटतं की गोल्ड सिल्वरच येणाऱ्या काळामध्ये खूप चांगले रिटर्न देऊ शकतं. पण तुम्हाला हिस्ट्री सांगतो की 2013ला एकदा गोल्ड आणि सिल्वरनी अशाच पद्धतीनं चांगले रिटर्न दिले होते. खूप शॉर्ट टर्ममध्ये खूप रिटर्न लोकांना मिळाले होते आणि त्याच्यानंतर 2013 ते 2019 मध्ये गोल्डने सिल्वरने 0% रिटर्न दिले होते. म्हणजेच काय की टॉपला ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ना, त्यांचे 7 ते 8 वर्षामध्ये एकही रुपया वाढला नाही. त्याच पद्धतीनं मागच्या 2 वर्षापासून स्टॉक मार्केटने चांगले रिटर्न दिलेले नाही आहेत. म्हणजे ज्यांनी डायरेक्टली स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांचे पोर्टफोलिओ जवळजवळ 30% 40% पर्यंत डाऊन आहेत. ज्यांची म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट आहे त्या म्युच्युअल फंड्सच्या रिटर्नवर लोक खुश नाही आहेत, कारण की स्टॉक मार्केटने परफॉर्म केलेलं नाहीये. त्यामुळे या दोन्ही ॲसेटचा एक बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. काही वेळेस काय होतं की गोल्ड ही रिटर्न देत नाहीये, स्टॉक मार्केट ही रिटर्न देत नाहीये, तर तुमची इन्व्हेस्टमेंट काही प्रमाणामध्ये लिक्विड फंड्समध्ये पण असली पाहिजे. म्हणजेच काय, FD सारख्या इन्स्ट्रुमेंटमध्ये पण तुमची इन्व्हेस्टमेंट पाहिजे, म्हणजे तुम्हाला तिथनं सस्टेनेबल रिटर्न मिळतील 6-7%. म्हणजेच या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करताना सगळ्या ॲसेट क्लासमध्ये आपली थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट पाहिजेच. म्हणजेच काय, मल्टी ॲसेट ॲलोकेशन पाहिजे. म्हणजे माझे काही पैसे गोल्डमध्ये, माझे काही पैसे सिल्वरमध्ये, माझे काही पैसे डायरेक्टली स्टॉकमध्ये, काही म्युच्युअल फंड्समध्ये, अशा पद्धतीने जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर लॉंग टर्ममध्ये तुमची वेल्थ चांगल्या पद्धतीनं क्रिएट होऊ शकते. की असं मार्केटमध्ये एखादं टूल आहे का की स्टॉक मार्केटने परफॉर्म केलं तरी मला पैसे मिळावं, गोल्ड सिल्वरमध्ये पण चांगले रिटर्न मिळाले तरी मला पैसे मिळायला पाहिजे, आणि या दोघांनीही परफॉर्म केलं नाही तर मला डेट मार्केटची मला एक गॅरंटी मिळायला पाहिजे की मला एवढे तर रिटर्न मिळतील. तर अशा ह्याचा एक कोम्बो आहे का? आता टेन्शन घेण्याची गरज नाहीये, कारण की म्युच्युअल फंडमध्ये अशी एक कॅटेगरी आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केले तर गोल्डनी परफॉर्म केलं तरी तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे, सिल्वरनी परफॉर्म केलं तरीही तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे, स्टॉक मार्केटनी परफॉर्म केलं तरीही तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. म्हणजेच काय की कुठल्याही ॲसेट क्लासनी जरी आउट परफॉर्म केलं तरी तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो लॉंग टर्ममध्ये पॉझिटिव्ह राहणार आहे. त्या कॅटेगरीचं नाव आहे मल्टी ॲसेट ॲलोकेशन. तर याच्यामध्ये काय होतं की फंड मॅनेजर जो असतो की तुमच्या बिहाफमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये. म्हणजे तो काय करतो, काही पैसे तुमचे गोल्डमध्ये लावतो, काही सिल्वरमध्ये लावतो, काही पैसे स्टॉक मार्केटमध्ये लावतो डायरेक्टली, काही पैसे तुमचे काय करतो की फिक्समध्ये लावतो.
म्हणजेच काय की ज्या ॲसेट क्लासमध्ये त्याला रॅली वाटते, ज्या ॲसेट क्लासमध्ये येणाऱ्या काळामध्ये चांगलं परफॉर्मन्स असेल ना, त्या ॲसेट क्लासची इन्व्हेस्टमेंट जे आहे तो वाढवतो. म्हणजेच त्याला आत्ता सध्या जर वाटलं की गोल्ड सिल्वरमध्ये येणाऱ्या काळामध्ये खूप चांगली रॅली येणार आहे, तर तो काय करतो की तुमच्या 100 रुपयामधले जास्तीत जास्त पैसे गोल्ड सिल्वरमध्ये इन्व्हेस्ट करायचा प्रयत्न करतो. त्याला आता वाटतं की गोल्ड सिल्वरमधली रॅली संपत आलेली आहे, तर तो काय करतो की गोल्ड सिल्वरमधलं जे पर्सेंटेज इन्व्हेस्टमेंट आहे ना तो खाली करतो आणि तो जास्तीत जास्त इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. आणि त्याला असं वाटतं की या दोन्ही ॲसेट क्लास येणाऱ्या काळात चांगले परफॉर्म करू शकत नाहीयेत किंवा चांगलं त्यांनी परफॉर्मन्स दिलेला आहे, त्यावेळेस तो काय करतो की जास्तीत जास्त पर्सेंटेज जे आहे ते डेट मार्केट म्हणजे फिक्स FD सारख्या ॲसेटमध्ये वाढवतो. म्हणजेच काय की तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे की गोल्डनी परफॉर्म केलं तरी तुम्हाला चांगले रिटर्न, सिल्वरनी, स्टॉक मार्केटनी, अशा कुठल्याही ॲसेट क्लासने जरी परफॉर्म केलं तर तुमचा पोर्टफोलिओ हा लॉंग टर्ममध्ये ग्रीनच राहतो. आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी म्युच्युअल फंडमध्ये हा बेस्ट ऑप्शन आहे की म्हणजेच काय की तुम्ही याच्यामध्ये 1000 रुपयाची, 2000 रुपयाची, 5000 रुपयाची SIP जरी लावली ना तरी तुमचे पैसे फंड मॅनेजर अशाच पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करणार आहे. म्हणजे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाहीये. एकाच फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून सगळ्या ॲसेट क्लासचं बेनिफिट घेऊ शकता लॉंग टर्ममध्ये. त्यामुळेच मल्टी ॲसेट कॅटेगरी जी आहे ती आत्ता सध्याच्या कंडिशनमध्ये सगळ्यात बेस्ट कॅटेगरी आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपण की हे ॲसेट ॲलोकेशनमध्ये आहे ना आत्ता सध्या मार्केटमध्ये चांगले आउट परफॉर्म करणारे कुठले कुठले फंड्स आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू की फंड सिलेक्शन करता वेळेस मागचे जे पास्टचे रिटर्न असतात ना याच्यावर फंड कुठलाही सिलेक्ट करायला नाही पाहिजे. आपण बघूया की मल्टी ॲसेट ॲलोकेशन फंड्समध्ये टॉप परफॉर्मिंग कुठले म्युच्युअल फंड्स आहेत. हे कुठल्याही प्रकारचं रेकमेंड नसणार आहे. एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला काही फंड्स सांगणार आहे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की Nippon India multi asset allocation funds, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर जवळपास इक्विटी मार्केटमध्ये 59% इन्व्हेस्टमेंट आहे या फंडची. त्याच्यानंतर डेट मार्केटमध्ये म्हणजेच काय की ज्याच्यातनं त्यांना फिक्स रिटर्न येणार आहे 6-7%चे, त्या ठिकाणी त्यांनी जवळपास 18% इन्व्हेस्टमेंट आहे. आणि जी बाकीची इन्व्हेस्टमेंट बघितली तुम्ही तर त्याच्यामध्ये जवळपास 22.92% आहे. म्हणजेच एक्झॅक्टली तुम्हाला सांगायचं झालं तर निपॉन इंडिया ETF मध्ये म्हणजेच काय की गोल्डमध्ये त्यांनी डायरेक्टली 10.55% इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्याच्यानंतर जर बघितलं त्यांनी तर सिल्वरमध्ये किती इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर जवळपास 5.27%. म्हणजेच काय की याच्यामध्ये तुम्हाला गोल्ड ETF मध्ये, सिल्वर ETF मध्ये, त्याच्यानंतर डेटमध्ये बघितलं तर फिक्स ॲसेट क्लासचं बेनिफिट मिळत आहे आणि डायरेक्टली इक्विटी मार्केटमध्ये पण त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आणि इक्विटी मार्केटचं स्प्लिट बघितलं तुम्ही तर जवळपास लार्ज कॅपमध्ये 42% इन्व्हेस्टमेंट आहे, मिड कॅपमध्ये 10% आहे आणि स्मॉल कॅपमध्ये बघितलं आपण तर 5.3% इन्व्हेस्टमेंट आहे.
म्हणजे अशा पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं फंड मॅनेजरनी डायव्हर्सिफाईड केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय येते की या फंडने मागच्या एका वर्षामध्ये जवळपास 25% रिटर्न दिलेले आहेत. आणि मागच्या जर आपण 3 वर्षाचं जर बघितलं तर 3 वर्षामध्ये जवळपास 20% इयर ऑन इयर याचे रिटर्न आहेत. आणि जर 5 वर्षाचं जर बघितलं आपण तर 5 वर्षामध्ये 18.51% रिटर्न आहेत. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं निपॉन इंडियाचा मल्टी ॲसेट फंडनी परफॉर्मन्स दिलेला आहे. दुसरा जर बघितलं आपण तर या कॅटेगरीमध्ये कोटकचा मल्टी ॲसेट फंड जो आहे याने पण खूप चांगल्या पद्धतीचं रिटर्न जनरेट केलेलं आहे. याचं जर आपण ॲलोकेशन बघितलं तर जवळपास 67% जे अमाऊंट आहे ती इक्विटीमध्ये आहे. त्याच्यानंतर 10% अमाऊंट जे आहे ती डेट कॅटेगरीमध्ये आहे आणि राहिलेली 22.15% जी अमाऊंट आहे ती अमाऊंट डायरेक्टली त्यांनी सिल्वर ETFमध्ये 13.21%, नंतर त्यांनी गोल्डमध्ये पण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे 5.767% आणि त्याच्यानंतर त्यांनी लिक्विड फंड्समध्ये पण त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे या दोघांचा पर्सेंटेज जर बघितलं आपण तर जवळपास 16-17% त्यांनी गोल्ड आणि सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजे त्यांचं पण तुम्हाला डायरेक्टली बेनिफिट मिळेल. आणि तिसरा जो फंड आहे तो आहे माझा आवडता Invesco India multi asset allocation fund. तर या फंडने जर बघितलं आपण तर 56% अमाऊंट जे आहे ते इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे. डेटमध्ये जर बघितलं तर 16% अमाऊंट केलेली आहे. आणि जर ऑदरमध्ये जर तुम्ही बघितलं तर ॲग्रेसिव्हरित्या 27% अमाऊंट त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे गोल्ड आणि सिल्वरमध्ये. तर हे कशा पद्धतीने स्प्लिट केले बघूया की गोल्ड ETFमध्ये त्यांनी 17.06% इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्याच्यामध्ये सिल्वरमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट केली नाही आहे. US value equity फंडमध्ये त्यांनी 13.46% इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजेच काय, या फंडमध्ये तुम्हाला US मार्केटमध्ये ज्या कंपन्या आहेत, व्हॅल्यू ज्या कंपन्यांमध्ये आहे त्या कंपनीचं पण ॲलोकेशन म्हणत आहे. म्हणजेच काय की ग्लोबल मार्केटमध्ये ज्या कंपन्या आहेत त्यांचं पण या फंडमध्ये तुम्हाला बेनिफिट मिळू शकतं. म्हणजे US market जरी चाललं तरी तुम्हाला या फंडमध्ये त्याचं चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळणार आहे. म्हणजेच काय की या दोन फंडपेक्षा या फंडमध्ये तुम्हाला एक कॅटेगरी एक्स्ट्रा मिळते, ती आहे ग्लोबल मार्केट US मार्केटमध्ये 13%ची इन्व्हेस्टमेंट आहे त्यांची, गोल्डमध्ये 17.06%. तर आता आपण यांचे रिटर्न बघूया. इन्व्हेस्कोने मागच्या एका वर्षामध्ये 26.14% रिटर्न दिलेले. तर अशा पद्धतीनं लॉंग टर्ममध्ये जर वेल्थ क्रिएट करायची असेल ना तर अशा पद्धतीनं मल्टी ॲसेट ॲलोकेशन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तो फंड मॅनेजर तुम्हाला इझिली करून देऊ शकतो, कारण त्याला एक्सपिरियन्स असतो मागच्या 20 वर्षाचा, 30 वर्षाचा, 40-40 वर्षाचा या फंड मॅनेजर लोकांना एक्सपिरियन्स असतो आणि त्यांना माहीत असतं की येणाऱ्या काळात गोल्डमध्ये चांगली रॅली आहे का, सिल्वरमध्ये आहे का, स्टॉक मार्केट चांगला परफॉर्म करणार आहे का, FDमध्ये पैसे लावायला पाहिजे का, का फॉरेन इन्व्हेस्टमेंट जे आहे इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. या सगळ्याचं नॉलेज त्यांना असतं. त्यामुळं आपण डिसिजन घेण्यापेक्षा तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये हा एकदम इझिली ऑप्शन मिळतोय. याच्यामध्ये पैसे तुम्ही टाकून तुमचे पैसेही डायव्हर्सिफाईड होतील आणि प्रत्येक ॲसेट क्लासची तुम्हाला बेनिफिट मिळेल. त्यामुळं लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करायची असेल ना, तर अशा पद्धतीनं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून वेल्थ क्रिएट करू शकता. अशाच नॉलेजेबल कॉन्टेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. येणाऱ्या काळामध्ये कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवला पाहिजे नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.